आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. नगर तालुक्यातील वडगाव गुप्ता येथे माजी उपसरपंच, विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे माजी चेअरमन आणि ज्ञानसरिता विद्याप्रसारक मंडळाचे माजी अध्यक्ष यांसह गावातील विविध पदं भूषवलेले हरिभक्तपरायण शाकाहारी दगडू बांगर यांच्या 92व्या वाढदिवसानिमित्तानं लवणवाडी रोड, वडगाव गुप्ता येथे मातृपितृ पूजन सोहळा आणि पंचतुला कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. या निमित्तानं हरिभक्तपरायण वारकरी भूषण ज्ञानेश्वर महाराज कदम छोटे माऊली यांच्या कीर्तनाचंही आयोजन करण्यात आलं. या प्रसंगी नातेवाईक, आप्तेष्ट तसेच ग्रामस्थ यांच्या उपस्थितीमध्ये हरिभक्तपरायण शाकाहारी बांगर यांच्या वाढदिवसाचा केक कापला गेला. अनेकांनी भेटून हरिभक्तपरायण बांगर बाबा यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला आलेल्या मान्यवरांचं स्वागत बद्रीनाथ बांगर यांनी केलं, तर सर्वांचे आभार चेअरमन बाबासाहेब डोंगरे यांनी मानले.
आमच्या बहिणीचे पतिराज सखा हरी पाटील बांगर यांच्या 92व्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त आम्ही लांडेवाडीवरून येथे येऊन त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहे. या निमित्त शुभेच्छा देत आहे.
आज आमचे मामा हरिभक्तपरायण सखा हरी पाटील बांगर यांचा 92वा अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी वडगाव गुप्ता तसेच नगर तालुका, पारनेर तालुका, श्रीरामपूर तालुका, नेवासा तालुका या सर्व ठिकाणावरून विविध मान्यवर तसेच हरिभक्तपरायण मंडळी तसेच आप्तेष्ट नातेवाईक हे सर्वजण जमा झालेले आहेत. आमच्या मामांनी राजकारण केलं, समाजकारण केलं, शैक्षणिक धोरणातही काम केलं. त्यांनी वडगाव गुप्तामध्ये उपसरपंचपद भोगलं, विविध कार्यकारी सेवा सोसायटीचं चेअरमनपद भोगलं. वडगाव गुप्तामध्ये शिक्षणाची सोय व्हावी म्हणून ज्ञानसरिता विद्या प्रसारक मंडळाची स्थापना केली. त्या प्रसारक मंडळाचे ते अध्यक्ष होते आणि नंतर ते अध्यात्म क्षेत्रात केल्याने त्यांनी दिंडीचे नियोजन केले. दिंडी आल्यानंतर त्यांना जेवण घालणे असे विविध उपक्रम त्यांनी त्यांच्या या हयातीमध्ये केलेले आहेत.
त्यांनी आजपर्यंत कोणालाही दारातून पाठीमागे पाठवलं नाही. त्यांचा वाढदिवस आज आम्ही सर्वजण मोठ्या आनंदाने सर्व मुलींनी मिळून, सर्व जावई, मुलगा, सून यांनी मिळून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमानिमित्त आमच्या डोंगरे परिवाराच्या वतीने, वडगाव गुप्ता वीज कार्यकारी सेवा सोसायटीच्या वतीने व आप्तेष्ट नातेवाईक यांच्या वतीने त्यांना खूप खूप अशा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त मातृपितृपूजन व तसेच पंचतुला म्हणजे 5 पदार्थांनी त्यांचे वजना एवढे घेऊन त्यांचे वजन व ते पदार्थ समाजात इथं वाटले जाणार आहेत. त्यांची पंचतुला व मातृपितृपूजन ही आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी केलेलं आहे.
सखारीदादा बांगर पाटील यांच्या 92वा अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं आज या ठिकाणी कदम माऊली यांचं कीर्तन झालेलं आहे आणि त्या निमित्तानं सखारीदादांना ज्यांचं राजकीय क्षेत्रामध्ये, त्याचप्रमाणे शैक्षणिक क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये आणि आध्यात्मिक क्षेत्रामध्ये खूप मोठं असं काम आहे. वडगाव गुप्ताच्या जडणघडणीमध्ये त्यांचं खूप मोठं असं योगदान आहे. अशा सखारीदादांच्या 92व्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं त्यांना मी आमच्या वडगाव गुप्ता ग्रामपंचायतीच्या वतीने, सेवा सोसायटीच्या वतीने, त्याचप्रमाणे रामराव चव्हाण माध्यमिक विद्यालयाच्या वतीने अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो.
वडगाव गुप्तामध्ये एक अनमोल रत्न असणारे आदरणीय हरिभक्तीपरायण सखारी महाराज बांगर उर्फ बाबा बाबांच्या 92व्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त मातृपितृपूजन सोहळा, पंचतुला सोहळा आणि हरिकीर्तन सोहळा आज त्या ठिकाणी साजरा केला होता. बाबांनी आपल्या जीवनामध्ये अनेक मोठे कार्य केले. वडगाव गुप्ताच्या त्या ठिकाणी वडगाव गुप्तामधील काही काळ उपसरपंच पद त्यांनी भूषवलं. नंतर विविध कार्यकारी सोसायटीचे 20 वर्ष चेअरमन पद त्यांनी भूषवलं. नंतर ज्ञानसरिता विद्यालय त्या ठिकाणी प्रारंभ करण्यामध्ये फार मोठा हातखंड आणि त्या संस्थेचे ते संस्थापक अध्यक्ष होते. नंतर त्या ठिकाणी वैकुंठवासी परमपूजनीय श्रद्धेय बन्सीबाबा तांबे यांच्या सहवासामध्ये गेल्यानंतर तुळशीमाळा गळ्यामध्ये धारण झाल्यानंतर बाबांनी काही परमार्थिक कार्यामध्ये फार मोठं त्या ठिकाणी जीवन वाहून घेतलं. आदरणीय त्या ठिकाणी बाबांनी वडगाव गुप्तामध्ये अखंड हरिनाम सप्ताहाला प्रारंभ केलं. दिंडी सोहळे त्या ठिकाणी परत अनेक दिंड्यांना अन्नदान, असे बाबांनी आपल्या जीवनामध्ये अनेक कार्य त्या ठिकाणी केले. मग या कार्यातून त्या ठिकाणी या परिवाराला वाटलं की काहीतरी कृतज्ञता सोहळा व्हावा, म्हणून बाबांचा 92वा अभिष्ट चिंतन सोहळा अतिशय उत्साहामध्ये त्या ठिकाणी पार पडला. आदरणीय त्या ठिकाणी त्यांचे चिरंजीव बद्रीनाथजी सखारी बांगर असतील आणि आदरणीय आमचे परमार्थिक स्नेही बाबासाहेबजी डोंगरे चेअरमन यांच्या त्या ठिकाणी मार्गदर्शन नियोजन अतिशय उत्साहामध्ये ज्यांचं हरिकीर्तन झालं, आदरणीय हरिभक्तीपरायण वारकरी भूषण ज्ञानेश्वरजी महाराज कदम, छोटे माऊली आळंदी, कीर्तन झाल्यानंतर पंचतुला मातृपूजन सोहळा आणि अनेक त्या ठिकाणी भाविक मंडळी उपस्थितांना महाप्रसादाचं आयोजन केलेलं होतं. ज्ञानय वारकरी शिक्षण संस्था हे सगळे गुरुबंधू मंडळी उपस्थित होते. गायनाचार्य, मृदुंगाचार्य आणि अनेक कमीत कमी 20-25 महाराज मंडळी त्या ठिकाणी संकीर्तन सेवेला उपस्थित होते आणि अनेक मोठा गावातील पंचक्रोशीतील आप्तेष्टजन उपस्थित होते.
सकाळी मामा आम्ही 1984 साली तीन धामाला गेलो होतो बनशी महाराज तांबे यांची बरोबरीने. त्याच्यानंतर यात्रेवरून आल्यानंतर त्यांना मुलगा झाला. त्यानंतर त्यांनी त्या मुलाचं नाव बद्रीनाथ ठेवलं. तेव्हापासून ते आम्ही बनशी बाबाचे आम्ही आलो होतो त्यावेळेस तेव्हापासून हे त्यांची प्रेरणा घेऊन ते माळकरी झाले, माळकरी. तेव्हापासून हे वारकरी याच्यात हा वारकरी साम्राज्य वाहून घेतले.
सकाळी दगडू बांगर. आज सकाळी दगडू बांगर यांचा अभिष्ट चिंतन सोहळा अतिशय उत्साहामध्ये संपन्न झाला. सकाळी दगडू बांगर यांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर अतिशय जुने जाणकार अष्टपैलू व्यक्तिमत्व. जुने त्यांनी ग्रामपंचायतचं उपसरपंचपद वर असताना त्यांनी अनेक चांगल्या प्रकारचे कामं केले. त्याचबरोबर विविध कार्यकारी सोसायटीचे ते 20 वर्ष चेअरमन होते. चेअरमन असतानाही त्यांनी अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले. त्याचबरोबर वडगाव गुप्ता या ठिकाणी ज्ञानसरिता विद्या प्रसारक मंडळाची स्थापना करून त्या ज्ञानसरिता विद्या प्रसारक मंडळावर त्यांनी अध्यक्षपद भूषवलं व चांगली शिक्षण संस्था त्यांनी वडगाव गुप्तामध्ये चालू केली व अनेक मुलावरती चांगले संस्कार त्या माध्यमातून झाले व डॉक्टर, इंजिनियर, वकील असे विविध पदावरती आज ते विद्यालयातील विद्यार्थी पदभूषित आहेत. तर अशा या व्यक्तिमत्वाचं आज 92वा अभिष्टचिंतन सोहळा अतिशय उत्साहात साजरा झाला. मी आमच्या ग्रामपंचायत नवनागापूरच्या वतीनं तसेच आमच्या गव्हाणे परिवाराच्या वतीनं बांगर बाबांना खूप खूप शुभेच्छा देतो.
ज्याची आई संपली त्याने तिथून पुढे कुठेही प्रेमाची भिक्षा मागायची नाही, भेटणारच नाही तर भेटणार मागतो कशाला. आणि म्हणून जन्मभर आईची सेवा करा, आई प्रसन्न झाली, काही मागू नका, फक्त तिला स्नेहदान मागा. आई ज्या जगात वागत असताना मला कुठंच प्रेम कमी पडणार एवढं मला पसायदान दे. वा, आईकडून स्नेहदान मागा, मातृ स्नेहम पितुर आशीर्वादम.
बापापासून आशीर्वादाचं दान मागा. एक प्रमाण गाथ्यात नाही, पण वक्ते महाराज म्हणायचे, तो का म्हणे पितृ आशीर्वाद देती कल्याण इच्छिती व्हावे तया. ज्याच्या पाठीमाग बापाचा आशीर्वाद आहे ना महाराज, त्याला काही कमी पडत नाही महाराज. फक्त बापाचा आशीर्वाद पाहिजे. आणि ज्याच्या पाठीमाग बापाचा तळतळाट आहे ना, आरा रा रा रा, त्याला कधीच ऊस भरत नाही महाराज. विठ्ठल, हे घोटाळा असा आहे, तुम्ही सगळे बापच येऊन बसले, तुम्ही आज पोरं आणायला पाहिजे होते. हे असे विषय नेहमी नेहमी सांगता येत नाही महाराज. वा. आणि म्हणून बापाचा आशीर्वाद पाहिजे. मग मिळवण्यासाठी काय केलं पाहिजे? काहीच करायचं नाही, रोज बापाच्या फक्त पाया पडा महाराज. बाप रडू रडू लोकांना सांगतो, लय पोर आहेत गावात, पण माझ्या पोरासारखं गावात कोणाला पोरग झालं नाही. फक्त पाया पडायचं महाराज. आणि महिन्याला विचारायचं, दादा तुम्हाला धोतर लागत, धोतर आणू का नवं? ते ढिगाळ देऊन घालीन, पण माझं पोरग मला महिन्याला धोतर विचारित आहे, माझं पोरग मला महिन्याला कपडे विचार, रोज फक्त महिन्याला विचारत, आई तो नवं पातळ आणतो, ती ठिगाळ देऊन पातळ घाले. पण रडू रडू लोकांना सांगलं की माझ्या पोराने मला दर महिन्याला विचारते महाराज.
यावेळी हरिभक्तपरायण रक्ताटे महाराज, सिनारे महाराज, अमोल महाराज सातपुते, हरिभाऊ महाराज भोंदे, पोते महाराज, लांडे महाराज, कातोरे महाराज यांसह नवनागापूरचे सरपंच बबनराव डोंगरे, वडगाव गुप्ताचे उपसरपंच विजयराव शेवाळे, दत्ता पाटील सप्रे, नगरसेवक राजेश कातोरे, जिल्हा परिषद सदस्य माधवराव लामखडे, निळकंठ देशमुख सराफ, राधाकृष्ण वाळुंज, प्राध्यापक दत्तात्रय घुंगारडे, अरुण काळे, BN Shinde, उपसरपंच जालिंदर कदम, निलेश बारसकर, पवन उकिरडे, भाऊसाहेब लांडे, प्राध्यापक धनराज शेवाळे, प्राध्यापक शिवाजी घाडगे, गोरक्षनाथ गव्हाणे, शामराव पिंपळे कराळे यांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
बोली नाही संसारा.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.